Mom's Wonder Cookbook ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पाहुणे येणार म्हणलं की काय करायचं हा एक प्रश्नच असतो. पण जर ते पाहुणे नॉनव्हेज खाणारे असतील तर माझा प-, प्रश्न पटकन सुटतो, कारण मी बनवते माझी एकदम खास अशी चिकन करी. सोपी आणि एकदम पटकन होणारी ही चिकन करी आज तुम्हाला पण मी करून दाखवणार आहे. चला तर मग वाट कशाची बघायची, रेसिपीला सुरुवात करूया. पण हो, जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लगेच सबस्क्राईब करा. सुरुवात वाटणापासून करूया. अ, तीन कांदे उभे उभे पातळ कापून घेतलेत आणि एका कढईत तेल गरम करून त्यात हे कांदे छान, अ, फ्राय करायचे. त्याच्याबरोबरच आठ दहा लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं पण कापून ते पण छान त्यातच फ्राय केलं. आणि प्लस त्यात, अ, अर्धी वाटी कापलेले खोबरे, सुके खोबरे घेऊन ते छान परतलं. आणि सुकं आणि, अ, हे सगळं जे सुकं वाटण आहे किंवा जे सुकं वाटणाचं मिश्रण आहे ते गार करायला ठेवलं. दोन चमचे तीळ आणि एक, एक चमचा खसखस पण भाजून ते ह्या मिश्रणात टाकलंय. एक मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्या पेस्टमध्ये दोन चमचे चिकन मसाला, मी हा स्वादगंगा चिकन मसाला वापरते, तसंच अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा तिखट, किंचितशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड असं एकत्र करून त्यात थोडंसं पाणी घालून मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची. दोन टमॅटो बारीक कापून ते पण थोड्या तेलावर फ्राय करून थंड करत ठेवायचे. मिक्सरमधून प्रथम कांदा खोबऱ्याचं वाटण थोडंसं पाणी घालून छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. ही पेस्ट बाजूला काढून मग टमॅटो त्याच, अ, मिक्सरमधून बारीक वाटून कर वाटण करून घ्यायचे. तीन साडेतीन कप पाणी, अ, गॅसवर तापत ठेवायचं. मी अर्धा किलो चिकन आणलं होतं, त्याला मीठ आणि हळद लावली होती. मग ते पंधरा मिनटं तसंच ठेवलं, मग परत नीट स्वच्छ धुतलं. रश्श्याच्या कृतीला सुरुवात करूया किंवा करीच्या कृतीला सुरुवात करूया. एका मोठ्या कढईत तेल तापत ठेवायला आहे. तेल तापल्यावर त्यात पहिल्यांदा कांदा खोबऱ्याचं वाटण मस्त परतून घ्यायचं, म्हणजे अगदी तेल सुटेस तोपर्यंत परतून घ्यायचं. ते परतून झालं की जे आपले जे टमॅटोचं वाटण आहे ते पण मस्त परतायचं. हे खूप महत्त्वाची स्टेप आहे, कारण टमॅटोचा कच्चा स्वाद अजिबातच राहायला नको. कालवलेल्या मसाल्याची पेस्ट घालायची आणि मग जे चिकन आहे धुवून ठेवलेलं ते त्यात घालायचं. चिकन तीन ते चार मिनिटं अगदी मस्त परतवायचं. ह्यात गरम पाणी घालून घेऊया आणि थोडंसं छान ढवळूया आणि मग त्यात मीठ घालायचं आहे. घातल्यावर ढवळल्यावर, अ, त्याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि असा तर्री येण्यास फार मदत होते जर आपण असं ताट ठेवून चिकन शिजवलं तर.
आता आपलं चिकन तयार आहे, बघूया कसं झालंय ते. हा हा, काय तर्री आली बघा, मस्त झणझणीत चिकन रस्सा, झकास एकदम छान झालंय की नाही चिकन. एका साईडला माझा चिकन रस्सा पण तयार होतोय आणि मनीषाताईंनी मिश्र पिठांची म्हणजे ज्वारी आणि नाचणीच्या मिश्र पिठाच्या भाकऱ्या पण करायला घेतल्यात. मस्त फुगल्या आहेत, टम्म फुगल्यात भाकऱ्या. अशा रीतीने आपलं ताट तयार आहे. एका साईडला गरम भात, तूप, नंतर भाकरी मिश्र पिठाची आणि मस्त सोपा आणि चविष्ट असा चिकन रस्सा किंवा चिकन करी आणि थोडंसं लिंबू, तिखट आणि मीठ लावलेला कांदा, सोबत लिंबाची फोड. वा वा वा, काय झकास बेत झाला आहे. तुम्ही पण असा हा चिकन रस्सा करून बघा आणि मला अभिप्राय नक्की कळवा. तर आज इथेच थांबते. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. पुन्हा घेऊन येईन अशाच काही सोप्या आणि चविष्ट रेसिपीज. धन्यवाद.